दुष्काळी परिस्थिती संदर्भात शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. स दुष्काळी परिस्थितीवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. गांभीर्यानं महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करा अशी विनंती शरद पवार यांनी या पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांना केलेली आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. ज्ञानेश्वर, काय नेमकं पत्रामध्ये म्हटलंय, बैठकीसंदर्भातली काय नेमकी इच्छा शरद पवारांनी व्यक्त केली आहे?
शिंदे यांना हे पत्र लिहिलंय, ज्यामध्ये त्यांनी म्हटलंय की पुणे जिल्हा वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये पारंपरिक काळाची जी सगळी परिस्थिती आहे या सगळ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे.
हम्म
आपल्याला कल्पना आहे, शरद पवारांनी मागच्या काही दिवसांमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागांमध्ये जो आढावा आहे तो दुष्काळी परिस्थितीच्या संदर्भानं घेतलेला होता आणि आता याच सगळ्या संदर्भानं महत्वाचं पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना शरद पवारांनी लिहिलंय, ज्यामध्ये त्यांनी गांभीर्यानं एक महत्वाची बैठक घेऊन या सगळ्या प्रश्नांवर कायमस्वरूपी उपाययोजना काय करता येतील या सगळ्या अनुषंगानं विचार व्हावा, तोडगा निघावा अशी विनंती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेली आहे.
हम्म
पाहावं लागणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून पत्राला नेमकं काय उत्तर दिलं जात आहे.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.